नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय KASMADE UPDATE या न्यूज चॅनलवर. तर सध्या 2024 लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण आलो आहोत माळमाथा परिसरातील एक गाव म्हणजे देवारपाडे. इंदोर आग्रा हायवेपासून काही अंतरावर आतमध्ये असलेलं हे गाव देवारपाडे या ठिकाणी आलो आहे. जाणून घेऊया धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जनसामान्यांचा कौल काय आहे. माझ्यासोबत काही इथे काही नागरिक उभे आहेत. नमस्कार दादा, काय चाललं? बरं चाललंय सगळं व्यवस्थित?
हो.
आपल्याकडे कसं होतं पाणी पाऊस यावर्षी?
हो, व्यवस्थित.
व्यवस्थित चाललं.
दुष्काळ होता.
दुष्काळ होता यावर्षी.
हो.
आता जी लोकसभा निवडणूक चालली या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारू शकतं केंद्रामध्ये, बीजेपी की काँग्रेस, काय वाटतं आपल्याला?
नाही, बाजी बाजी बीजेपी मारू शकतो, पण विषय असा आहे, भामरे साहेबांबद्दल लोक थोडे नाराज आहे.
अच्छा,
तर लोकांना बटन दाबण्यासाठी डोळे लावून मोदी साहेबांकडेच बटन दाबावं लागेल.
असं.
कारण की भामरे साहेबांबद्दल लोकांचं मन भरपूर जिल्ह्यामध्ये, नाशिक जिल्ह्या, धुळे जिल्ह्यामध्ये भरपूर ठिकाणी त्यांना एवढा पाहिजे तसा प्रतिसाद नाही. फक्त मोदी साहेबांकडून लोक वोटिंग करणार आहे.
अच्छा, मोदी बाजी मारू शकतात.
मोदीच बाजी मारू शकतो. फक्त मोदीकडे पण कोणती बी वोटिंग होईल, तुम्ही दगड उभा करून द्या तर मोदीलाच मतदान जाईल.
अच्छा, म्हणजे दगड उभा केला तरी मोदींकडे पाहून मतदान होऊ शकतं त्यांना, म्हणजे ते बीजेपी येऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे केंद्रामध्ये.
बस. हो, BJP 100%.
धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
हा, सुभाष प्रताप सूर्यवंशी.
हो का? काय नाव काय आपलं? सुभाष प्रताप सूर्यवंशी.
हा,
आता तुमच्याच नावकरी जे आहेत ते उभे आहेत, सुभाष बाबा भामरे. काय वाटतं कोण येणार, शोभाताई बच्छाव की डॉक्टर सुभाष बाबा?
दोघांची टपच होईल, पण यांनी जे केलं ना बीजेपी वाल्यांनी, शेतकऱ्यांची खूप नुकसान केली त्यांनी.
हा हा, अच्छा,
हा, कारण आम्हालाच हे करतात, दान करतात ते.
बरोबर. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बीजेपी सरकारवर तुम्ही नाराज आहात आणि शेतकरी तुम्ही आहात आणि शेतकरी या मुद्द्यावर तुम्ही नाराज आहात, कारण खतांच्या किमती पाहिल्या आणि पिकांच्या हमी भाव पाहिले तर याच्यात कुठेतरी तफावत आहे आणि त्यामुळे तुम्ही नाराज आहात असं म्हणायला हरकत नाही.
हा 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 हा, कुठलंच काही नाही. हा हा,
मग काय वाटतं यावेळेस तुम्ही बीजेपीला मतदान करणार?
मी अजूनपर्यंत काँग्रेसला मतदान केलेलं आहे, पण आता काँग्रेसला मतदान करायची पाळी आलेली आहे.
अच्छा, बीजेपी यायला पाहिजे की काँग्रेस यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हा, आता तर मला असं वाटतंय की बीजेपी केंद्रात पण नको आणि कुठंच नको.
या पुढे या. काय म्हणणं आहे तुमचं? त्यांनी असं मत मांडलंय.
त्यांचं मत बरोबर आहे, त्यांचा रोष बरोबर आहे, पण आता सर्वांनाच काय सर्व एकच वेळेस काय भेटणार नाही.
या. हा हा, बरोबर.
हळूहळू आता मागच्या वेळेस नाराज असतील तर आता मोदी साहेब जर आले तर नाराजी भरून काढून टाकतील असं म्हण.
अच्छा, असं तुमचं म्हणणं आहे की नाराजी भरून काढतील, पण ते वैयक्तिक स्वतः असं त्यांचं म्हणणं आहे की बीजेपीवर ते नाराज आहे.
हा, नाही, ते नाराज आहे ते नक्की, त्यांचं जे आहे ना तो रोष बरोबर आहे.
बर, हा हा, बरोबर.
जे आज शेतकऱ्यांना जी समस्या मोठी ती समस्या मोदी साहेबांना जाणून घेतली पाहिजे, ही सर्वांची अशी इच्छा आहे.
हा हा, अच्छा,
पण मोदी साहेबांनाच मतदान होईल.
पण आतून पण तुम्ही शेतकरी आहात म्हणून तुम्ही नाराज होते, तुमची खंत तुम्ही या ठिकाणी व्यक्त केली, पण मोदी साहेबांकडून तुम्ही मतदान असं म्हणतात की मोदी साहेबांना आम्ही मतदान करू, म्हणजे मोदीजींना तुम्ही मतदान करणार.
हो हो. आता जे तुम्ही आमची मुलाखत घेताय ना, या मेसेज मधून आम्ही तुम्हाला सांगतोय का मोदी साहेबांनी पुढच्या वेळेस विचार करावा बुवा, असं आमचं म्हणणं आहे.
हा हा, विचार केला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
कांद्याच्या बाबतीत झालं, शेतकऱ्याच्या बाबतीत झालं, खतांच्या बाबतीत झालं, औषधांच्या बाबतीत झालं, हा नक्कीच मोदी साहेबांनी विचार केला पाहिजे या गोष्टीवर आणि बीजेपीला 100% मतदान करणार, याच्यात काही फरकच नाही.
बरोबर.
हा.
अनिल महाडिक.
अनिल महाडिक, काय वाटतं सध्या 2024च्या लोकसभा निवडणुकीबद्दल, कोण येईल?
लोकसभा काय नाही, एकतर्फी निवडणूक होणार.
एकतर्फी होणार?
हा, 10 वर्षात जे मोदींना रिझल्ट दिलाय, जे विकास कामं केले, त्याच्यावर मोदी 400 पार करणार.
अच्छा, असं तुम्हाला वाटतंय.
हो.
ओके, धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
प्रत्येक वेळेस सारखं जे जातीचं राजकारण, धर्माचं राजकारण होत होतं, ते आता लोक साथ नाही देणार त्यांना, विकासाला मत देतील.
अच्छा अच्छा, ओके. विकासाच्या मुद्द्यावर दादांनी सांगितलंय की मोदींना चान्स मिळाला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. धन्यवाद. काय दादा बरं आहे, बोलणार काय? काय वाटतं?
काय मोदीच येणार काय?
मोदी येणार. काय नाव काय तुमचं?
हो, राजू वाळके.
राजू वाळके.
वाळके.
म्हणजे सध्या या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदी येणार असं तुमचं म्हणणं आहे. मोदीच का आले यायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
काय आता लोकांना वाटतं, चांगलं वाटतं तर मोदीच पाहिजे ना, असं सर्वांना वाटतं ना.
तुम्हाला काय वाटतं ते सांगा ना.
मोदीच पाहिजे असं म्हणतात सर्व, तर काय विषय नाही.
अच्छा, बरोबर.
बाळू शिवाजी घुमरे.
काय वाटतं सध्या?
मोदीचं सरकार येणार आहे. मोदी सारखा माणूसच नाही या जगात.
अच्छा, असं आहे.
आणि मोदीच पाहिजे ना आम्हाला, दुसरा माणूस नाही पाहिजे.
बोल बोल, काय ते?
हं?
भरपूर कामं केली. कोण यायला पाहिजे असं वाटतंय?
मोदी साहेब.
मोदी साहेब यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. बसलेत खाटीवर, काय वाटतं? मोदी सरकारच येईल अगोदरच. हो. बाकी नाव काय तुमचं?
देवराम गोगाजी शिंदे.
देवराम शिंदे आपल्या सोबत आहेत. काय वाटतं बाबा, सध्या या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कोण बाजी मारू शकते?
मोदी सरकार बाजी मारू.
मोदी सरकार बाजी मारू शकतं असं तुम्हाला सर्व काही?
व्यवस्थित चालू आहे.
हो का? काय वाटतं सध्या 2024च्या लोकसभा निवडणुकीबद्दल तुम्हाला, कोण येऊ शकतं?
काय मोदीशिवाय पर्याय बी नाही.
अच्छा, का मोदीच का?
हा, एवढे काम झाले.
हा,
आता एवढे नदीला केटीवर झाले 20-22 लोकांना पाण्याची सोय करून दिली सगळी.
अरे वा, म्हणजे तुमच्या परिसरात काम चांगलं आहे असं तुम्हाला?
हा, चांगलं आहे.
बर, तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या परिसरात काम चांगलं आहे, बीजेपीचं कॉन्क्रिटीकरण झालंय काही.
मग आता हे काँक्रिटीकरण सगळं ते येतीच आहे.
बरं बरं, तर असे सर्व विकास कामे झाले, त्यामुळे त्यांचं मत जाहीरपणे.
आता 4-5 शेड आले अजून इथले शाळेमध्ये 2, 3, 4 खोल्या आल्या, भरपूर काम आले.
बरोबर, ओके, धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल. नमस्कार दादा, काय चाललंय? बरं व्यवस्थित सर्व काही? काय वाटतं सध्या लोकसभेच्या या पार्श्वभूमीवरती कोण बाजी मारू शकतं?
मोदी बाबा.
मोदी बाबाच बाजी मारू शकतं असं वाटतं तुम्हाला?
100%.
100%.
Only one BJP.
म्हणजे यावर्षी तुमचं असं म्हणणं आहे की या पंचवार्षिकला ओनली वन बीजेपी येणार असं तुमचं?
हो हो हो.
काय करता तुम्ही?
दूध उत्पादन.
दूध उत्पादन करत आहे तुम्ही. बरं, काय वाटतं लोकसभेच्या या पार्श्वभूमीवरती कोण बाजी मारू शकतो असं वाटतं?
चालू आहे आता, सर्वजण सांगताय बीजेपी.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं? लोकांचं जाऊ दे, तुम्हाला स्वतःला काय वाटतं?
स्वतःला तर वाटतं.
कारण मतदानाचा आपला स्वतःचा अधिकार आहे आणि मतदान आपण केलंच पाहिजे, बरोबर की नाही? आणि मतदान कराच.
हो, मग मतदान का.
श्री भक्तपरायण महाराज येतात आपल्या समोर. नमस्कार काका, नमस्कार. काय चाललं? बरं व्यवस्थित सर्व काही? सध्या लोकसभा निवडणूक 2024 ची रणधुमाळी सुरू आहे आणि या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काय वाटतं, सध्या आपला योग्य उमेदवार कोण असेल किंवा केंद्रामध्ये कोण यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, काँग्रेस की बीजेपी?
केंद्रात तर बीजेपी आली पाहिजे.
अच्छा, बरं.
हिंदूंसाठी बरं आहे.
अच्छा, म्हणजे काकांचं म्हणणं आहे की हिंदूंसाठी केंद्रामध्ये बीजेपी यायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. नाव काय दादा आपलं?
शांताराम सूर्यवंशी.
शांताराम सूर्यवंशी असं काकांचं नाव आहे जे आपल्या सोबत आहेत. का बीजेपीच का यायला पाहिजे असं तुम्हाला पुन्हा मला असं म्हणायचं की बीजेपीच का परत?
हिंदूंचं रक्षण करणार आहे ते, तेच करणार आहे.
म्हणजे हिंदुत्व या मुद्द्यावरून काका जे मतदान करणार आहेत तर ते फक्त मोदींनाच.
पाहिजे बीजेपी सरकारने. हाही शेतकऱ्यांचं धोरण आहे आणि बीजेपीलाच मतदान राहील, याच्यात काही फरक राहणार नाही. पण याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. जे पब्लिक त्यांना कौल देते ना, तर पब्लिकचा पण त्यांनी विचार केला पाहिजे. हो.
ओके, धन्यवाद. दादांचं म्हणणं असं आहे की बीजेपीवर आम्ही नाराज आहोत, पण तरी सुद्धा परत एकदा आम्ही चान्स देणार आहोत, फक्त त्यांनी आमचा देखील विचार करावा अशी त्यांची इच्छा आहे. धन्यवाद दादा प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
प्रमुख आहे बीजेपीचा. जेवढं सहकार्य आमच्यानं होईल, मागं पण केलं, आत्ता पण करणार आहे आणि हेच सहकार्य आमचे बाबांना राहणार आहे, सुभाष भामरेंना. जेवढं करता येईल तेवढं आम्ही त्यांच्यासाठी करणार आहे. काय जेवढं करणार आहे तेवढं करणार आहे, पण त्यांना आमच्या जी उपासमारी जाते आता 1.5 महिन्यापासून आमचे हमाल मापारी जवळजवळ मला वाटतं 2028 कर्मचारी आहे, यांच्यावर उपासमारी, ती उपासमारी त्यांना भरून काढली पाहिजे. काहीच आपलं बस बाकीचं
म्हणजे
करू शकत नाही. BJP not reachable. BJP नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
तुमचं काय नाव आहे?
संदीप मस्के.
काय करता तुम्ही?
कोण?
तुम्ही काय करता?
मी काम करतो, शेती नाही, मी बिगारी काम करतो. हा, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. तुम्ही डायरेक्ट मीडियाला टाका बरं का.
हो हो, 100%.
हा, मी काय म्हणतो, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
त्यात काहीच नाही पाहिजे.
बरोबर. काय म्हणणं आहे तुमचं?
आता कांदा मार्केट हमाल व्यापाऱ्यांचा संप आहे आणि व्यापारी सर्रास कमी भावानं माल घेता, मार्केट चालू आहे. त्यांना फक्त आडत हमाली लागत नाही, व्यापारी पावती करून घेतो, पैसे भेटतात आणि शेतकऱ्याचा माल कमी याच्यानं जातो. इथं मीडिया जे सर्क्युलर आहे तर देश काय करतो याच्यावर माझं बोलायचं. मी एक शेतकरी आहे, शेतकऱ्याची व्यथा आज सर्वात हालाकीची आहे.
बरोबर आहे.
बाकीचं तुम्ही जास्त घेणार नाही, त्याच्यामुळे मी जास्त बोलू शकत नाही.
तर आम्हाला न्याय आणि सर्व काही मिळालं पाहिजे. मराठा आरक्षणासाठी जर कधी पूर्ण बहुमत जर कधी सरकार देत असेल तर आमचं पूर्ण बहुमत राहील. ते
मध्ये शेतकरी वर्ग खूप नाराज झालेला आहे. म्हणजे काहीतरी सुभाष बाबांकडून नवीन अपेक्षा आहे की काम झाले पाहिजे, नवीन काहीतरी संधी दिली पाहिजे, रोजगार वगैरे याच्याकडे लक्ष द्यावं सुभाष बाबांनी. तसं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा बीजेपीला खूप पाठिंबा आहे, वोट तर मोदींनाच भेटेल.
धन्यवाद दादा. पाडे या माळमाथा परिसरातील एका गावामध्ये इथे जनसामान्यांचा कौल आपण जाणून घेतलात. तर तुम्हाला देखील काय वाटतंय, केंद्रामध्ये काँग्रेस येईल की बीजेपी येईल, तुमचा खासदार कोण असेल? कॉमेंट्स करायला मात्र नक्की विसरू नका. माझ्यासोबत आहेत कॅमेरामॅन हिमांशू पवार आणि मी ज्ञानेश खरे, KASMADE media, Malegaon.